रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. शिकागोच्या सर्वधर्म परिषदेत सहभागी होण्यासाठी स्वामी विवेकानंद एकतीस मे अठराशे त्र्याण्णवला मुंबईहून पेनिन्शुलर बोटीने निघाले. बोट वाटेत अनेक ठिकाणी थांबत असे आणि स्वामीजी प्रत्येक ठिकाणी उतरून तेथील परिस्थितीचे निरीक्षण करीत असत. अशीच एकदा बोट चीनमधील कॅन्टन बंदरात थांबली होती. तेथे खूप बुद्ध मंदिरे आहेत असे कळल्यावर ती पाहण्यासाठी एका दुभाषाला सोबत घेऊन स्वामीजी आणि इतर काही सहप्रवासी निघाले. या देवळांपैकी काहींमध्ये परदेशी व्यक्तींना प्रवेश बंद आहे. कोणी परदेशी माणूस दिसला तर चीनी लोक त्यांना अडवतात आणि हाकलून लावतात. अशाच एका देवळापाशी स्वामीजी पोहोचताच चीनी लोकांचा एक घोळका हातात दंडुके घेऊन त्यांच्या दिशेने धावून आला. ते पाहून बाकीचे प्रवासी घाबरून पळू लागले, पण स्वामीजी तिथेच ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी दुभाषाला त्यांच्या चीनी भाषेमध्ये हिंदू योगी याला काय म्हणतात असे विचारले. तो म्हणाला, कबाच. मग स्वामीजी मोठमोठ्याने कबाच कबाच असे ओरडू लागले आणि काय आश्चर्य, ते शब्द ऐकताच काठ्यांनी मारायला निघालेले ते चीनी लोक दंडुके टाकून देऊन स्वामीजींच्या पाया पडू लागले. त्यांनी स्वामीजींना आदराने त्या मंदिरात नेले आणि दर्शन करविले. नंतर त्यांनी स्वामीजींना अशी विनंती केली की आपण योगी आहात तर आम्हाला भूताखेतांपासून आमचे रक्षण करण्यासाठी एखादा मंत्र द्या ना. स्वामीजींना त्यांच्या भोळेपणावर खूप हसू आले. त्यांनी चटकन खिशातून कागद काढून त्याचे तुकडे केले आणि प्रत्येक तुकड्यावर ओम असं लिहून तो तुकडा प्रत्येकाला दिला. हिंदू योगी या शब्दात किती सामर्थ्य आहे हे स्वामीजींना यावेळी कळून आले.